तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचा. काय म्हणते ते बघा अर्पिता ताई.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला महत्वाचं सांगायचं म्हणजे काय झालं माहितीये का, आमचा उडीद काढायचा होता इथे तुम्हाला माहितीये. मग उडीद काढला आम्ही आणि मग उडीद काढल्यानंतर म्हणजे पाऊस येते सारखा म्हणून आम्हाला दोन दिवसाची फक्त मुदत दिली होती. तर आम्ही दोन दिवसात काढून टाकला आणि थोडा राहिला ते सकाळी काढला, पण मशीन नाही आल्यामुळे उडीदच केला आम्ही. आणि परत मग दुसऱ्या दिवशी मशीन आली, मशीन आल्यानंतर उडीद केला, उडीद केला ती पण पाऊस पडत होता, पावसात भिजत भिजतच केला. आणि परत मग पावसात भिजायला लागले, मग तसंच गुंडाळून ठेवला कागदात, कागदात गुंडाळून ठेवला.
हम्म. दोन दिवस होता रानात तसाच.
हा, दोन दिवस रानात तसाच होता. त्याच्यामुळं सारखं कामानंतर काम, सारखी कामच, कामाला सुट्टीच नाही, त्याच्यामुळं व्लॉग करणं झालं नाही. त्यासाठी खूप खूप सॉरी बरं का, आम्हाला माफ करा, कारण आम्हाला व्हिडिओ सोडणं नाही झालं. तर आता इथून जे व्हिडिओ पडतील ते नक्की बघा. सांगा की पुढचं काय तर बोला की.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि काय का हा सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सब सबस्क्राईब. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे काल उडीद आणला आणि आज वाळत घातला.
हा
आणि ह्यांनी मला म्हणतात की बैलपोळा साजरा केला नाही. अहो बैलपोळा असला भारी साजरा केला का नाही, आमच्यासारखा बैलपोळा साजरा झाला नसेल. मी ह्याने हेन.
बर, कसा झाला ते ऐका पुढच्या पार्टमध्ये.